आज आपण अतिशय पौष्टिक अशा भगरीचे म्हणजेच वरीच्या तांदळाचे एक तिखट आणि एक गोड असे दोन पदार्थ करणार आहोत. गोड पदार्थामध्ये मस्त चवीची गूळ घालून भगरीची खीर करणार आहोत आणि तिखट पदार्थामध्ये मस्त चवीचा भगरीचा डोसा करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सुरुवात आपण गोड पदार्थांनी करूया. तर खीर करण्यासाठी मेजरिंग कपने मोजून पाव कप मी भगर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर पोहे खायच्या चमच्याने चार चमचे भगर घ्या. भगर आधी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. भगर स्वच्छ धुवून झाली की एका चाळणीवर काढते आणि पाच दहा मिनिट भगर आपण चाळणीवर राहू देऊया, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल आणि भगर थोडी कोरडी होईल. भगर थोडी कोरडी होते तोपर्यंत आपण तिखट पदार्थाची तयारी करून घेऊया. इथे मी एक कपभर भगर घेतलेली आहे. भगर आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. भगर स्वच्छ धुवून झाली की यामध्ये भगर बुडेल आणि थोडं पाणी वर राहील इतपत पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून भगर आपण एक तास भिजत ठेवूया. डोस्यासाठी भगर भिजते तोपर्यंत आपण इथे खीर करून घेऊया. इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. सात आठ बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालते. बदामाचे काप घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं. यासोबत यामध्ये आपण जी भगर धुवून ठेवलेली आहे ती घालते. भगर बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे आणि यामध्येच पाववाटी डेसिकेटेड कोकोनट घालते. मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही सुकं किसलेलं खोबरं घेऊ शकता किंवा ओलं नारळ घेऊ शकता. पण नारळ किंवा खोबरं नक्की काहीतरी घाला, त्यामुळे खिरीला खूप मस्त चव येते. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून या तिन्ही गोष्टी मी दोन तीन मिनिट तुपामध्ये छान परतून घेते. हे परततोय तोपर्यंत अर्धा लिटर फुल क्रीम दूध मी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवते. दूध आधीच तापवलेलं आहे, पण थोडं गरम करून घेते. भगरीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, फायबर्स असतात, लोह असतं आणि असेच बरेच गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे फक्त उपवासालाच न करता इतर वेळेसही तुम्ही खीर नक्की करू शकता. खीर चवीला पण खूपच छान लागते. साधारण दोन एक मिनिट मी हे परतून घेतलेलं आहे. दूधही व्यवस्थित गरम झालं आहे. दूध यामध्ये घालून घेते. थोड्या केसराच्या काड्या गरम दुधामध्ये मी थोडा वेळ भिजत ठेवल्या होत्या, त्याही यामध्ये घालते. केसर घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं. आता हे असं थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचं आणि भगर आपल्याला दुधामध्ये दहा मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भगर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. दुधाला इथे छान उकळी आलेली आहे. जशी जशी भगर शिजेल तसं हे अजून घट्ट होत जाईल, त्यामुळे खीर करताना दूध अजिबात आटवावं लागत नाही आणि अगदी दहा मिनिटात ही खीर होते. फक्त गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मध्ये मध्ये चमच्याने हे असं ढवळत राहायचं. तर इथे साधारण दहा मिनिट झालेले आहे. खीर मस्त दाटसर झालेली आहे. आता आपण भगर शिजली का चेक करूया.
तर भगर बोटाने अगदी व्यवस्थित मॅश होते आहे, म्हणजे भगर परफेक्ट शिजलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. खीर आपण गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे गॅस चालू ठेवला तर कदाचित दूध फाटू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि आता यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते. यामुळे खिरीला खूप छान स्वाद येतो. जर वेलची जायफळ पूड नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलं तरीही चालू शकतं. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी आता पाव वाटी गूळ घालते. गूळ छान बारीक चिरून घालायचा, म्हणजे गरम गरम खिरीमध्ये अगदी पटकन वितळतो, किंवा तुम्ही गुळाची पावडर घातली तरी चालू शकतं. ही खीर जशी गार होईल तशी अजून घट्ट होत जाईल, त्यामुळे तुम्हाला जर जास्त दाटसर खीर वाटली तर तुम्ही थोडं दूध ॲड करू शकता. तर बघितलं का, अगदी दहा मिनिटात आपली खीर तयार झालेली आहे. चवीला इतकी छान लागते की तुम्ही एकदा ही खीर केली ना की तुम्ही बऱ्याचदा नंतर कराल. शिवाय यामध्ये दूध आहे, भगर आहे, गूळ आहे, सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत, त्यामुळे फक्त उपवासालाच न करता इतर वेळेसही तुम्ही खीर नक्की करून बघा. तुम्हाला जर ही खीर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. लाईक करणं, सबस्क्राईब करणं अगदी निःशुल्क आहे. आता आपण भगरीचे डोसे करायला घेऊया. तर साधारण एक तास मी ही भगर व्यवस्थित भिजू दिलेली आहे. यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. भगरीसोबत वाटण्यासाठी इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या आहेत, थोड्या तिखट मिरच्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि पाणी न घालता मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊया. तर अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. इथे मी एक उकडलेला बटाटा साल काढून घेतलेला आहे. बटाटा यामध्ये किसून घेते. डोस्यामध्ये असा थोडा बटाटा घातला की याला मस्त चव येते. बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे. बटाटा संपूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजून हे बरंच घट्ट आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी थोडं पाणी घालते. मिक्सरच्याच भांड्यात मी दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालते. तर इथे आपलं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये चवीपुरता मीठ घालते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे. तव्याला तेल लावून व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. यावर एक पळीभर पीठ घालते, हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेते. कडेने एक चमचाभर तेल सोडते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही सोडू शकता. यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून डोसा खालच्या बाजूने व्यवस्थित होईपर्यंत वाट बघूया. साधारण दोन तीन मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया डोसा झाला आहे का.
तर डोसा अगदी व्यवस्थित झालेला आहे. दुसऱ्याही बाजूने डोसा थोडा होऊ देऊया. तर दुसऱ्याही बाजूने डोसा अगदी व्यवस्थित झालेला आहे. डोसा मी काढून घेते. तर इथे आपला डोसा तयार आहे. हा डोसा तुम्ही उपवासाच्या बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर आज आपण केलेली भगरीची खीर आणि उपवासाचा डोसा यापैकी कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट करून कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.